मित्रांनो जय शिवराय. आपण आहे नाशिक जिल्ह्यामध्ये आणि समोर बघताय दिवाण्या, ज्या दिवाण्याने खरंच एक अ, नावासारखंच अ, वलय निर्माण केलं बैलगाडा क्षेत्रात. जिथं जातो तिथं गुलाल त्याला अ, प्राप्त होतो असा दिवाण्याच्या गोठ्यावरती आपण आहे. आणि हा परिसर आहे, संपूर्ण परिसर शेतामध्ये राहायला. आपल्यासोबत मालक आहे. नाना नमस्कार.
नमस्कार.
आ, काय सांगाल, आज योग आला कुठंतरी दिवाण्याच्या गोठ्यावरती येण्याचा?
आमचं भाग्यच म्हणायचं तुम्ही आमच्या गोठ्यावाले.
दिवाण्या अ, किती किती दिवस झाले इकडं आणून?
इकडं आता दोन महिने होत आले.
काय कारण हो? अ, म्हणजे आजारी झाला होता, काय झालं होतं नेमकं?
आजारी झालेला बैल. हो, त्याला आपल्या पोटाचा आजार तयार झाला होता.
बरं, आपण चर्चा करू याच्यावर, पण दिवाण्याची एक कारकीर्द सांगा, काय नेमकं किती दिवसापासून आहे तुमच्याकडं, किती वर्ष झाले आता?
आमच्याकडं लहान असताना आहे आमच्याकडं एकला राहतं सुधाकर जाधव म्हणून मित्रच आहे आमचे, त्यांच्याकडून घेतलेला
कुठली खरेदी होती? एक लारीची. बरं, दिवाण्याच्या अगोदर बैल होते कुठले?
होता ना.
कुठला?
खजिन्या म्हणून होता एक, आणि एक प्रभू, आता शाकीर पठाणनं घेतला तो प्रभू माझ्याकडेच होता.
हं. प्रभू तुमच्याकडचा आहे.
हो.
बरं, मग दिवाण्या खरेदी केला आणि किती दिवसानंतर पळवला त्याला तुम्ही?
खरेदी केल्यानंतर घोड्यातच पळवत होतो, घोड्यामध्ये.
घोडा बैल. बरं, तीन फेऱ्यामध्ये कधी काढलं त्याला? कुठल्या मैदानात पहिलं?
तीन फेऱ्यामध्ये पहिलं साताऱ्या भागात कासेगावचं मैदान,
कासेगावच्या मैदानात. म्हणजे एक वर्ष झाला, एक वर्षापासून तीन फेऱ्याच्या मैदानात सलग पळतोय.
एक वर्ष झाला. होय.
आणि नेमकं म्हणजे तीन फेऱ्यात काढण्याचं कारण काय? कारण की घोडा बैल तुमच्याकडं मोठ्या प्रमाणात चर्चेत आहे.
नाही कुठंतरी नाव नावासाठी प्रत्येक क्षेत्रात
हां, नावासाठी. बरं, काय करता नाना तुम्ही इथं गोठ्यावरती?
शेती करतो.
आपण म्हणून आवर्जून विचारतो, जमीन वगैरे किती मग?
जमीन आहे ना, पाच एकर जमीन,
किती? पाच एकर जमीन, सगळं बाग आहे ते.
सगळं बाग आहे.
आणि दिवाण्याची मग कशी व्यवस्था, त्याच्याकडे कोण नियोजन त्याचं बघतं?
नियोजन शेती बघून नियोजन होतं.
बरं, आता विठ्ठल नानांकडे बऱ्याच दिवस दिवाण्या राहिला, काय कसं नेमकं कसं ठरलं होतं ते?
हो, ते आमचा करार झालेला आहे,
झालेलं आहे, अजूनही आहे.
अजून आहे.
बरं, आता किती दिवसापासून तुमच्याकडं?
दोन महिने झाले.
दोन महिने झाले. काय कारण होतं नेमकं?
बैलाला तिथलं वातावरण सूट होईना आणि बैलाला याचा ता आजार तयार झालेला पोटाचा,
पोटाचा. किती दिवस झाले मैदान व्हायला त्याचं? म्हणजे मैदान झालं त्याचं, कुठल्या मैदानात पळाला शेवट?
झऱ्याच्या मैदानात
झऱ्याच्या. काय निकाल राहील तिथं?
तिथं गाडी फॉल झाली,
गाडी फॉल झाली.
समोरच्या बैलावर फॉल झाली.
बरं, किती दात आहे म्हटलं तुम्ही आता? सहा दात.
सहा दात आहे.
सहा दात. इतक्या वर्षापासून बैल सांभाळताय, गेल्या एक वर्षापासून दिवाण्या चर्चेत आहे आणि इतका चर्चेत आहे की नाशिक जिल्ह्यामध्ये जर सगळ्या टॉपच्या लिस्टमध्ये जर बसत असेल तर दिवाण्या.
हां. हो. हो.
बरेच नामांकित बैल तुमच्या नाशिक जिल्ह्यामध्ये आणि त्यात दिवाण्या पण आता मोडला जातो.
हो.
मग कधी डोक्यात नाही आलं का शेती करता करता आपण बैलाकडे लक्ष देणं होत नाही, आपण त्याला त्याला लागला असेल ना गिऱ्हाईक वगैरे एखादा, मग कधी डोक्यात आलं नाही का त्याला?
होय. भरपूर लागले. डोक्यात नाही.
हां,
लक्ष्मी ती आपली.
बरं. त्या बैलामुळं आज कुठंतरी नाव नाव झालं.
आपलं कुठंतरी नाव, आपल्याला कोण विचारतं.
नक्कीच, ते तर आहेच. कसं नेमकं करता तुम्ही आता इतक्या दुरून? आता मी बघतोय किती अंतर पडतं तुम्हाला?
हं. चारशे किलोमीटर, चारशे साडेचारशे.
सातारा भाग चारशे साडेचारशे किलोमीटर. मग त्याचं ट्रॅव्हलिंग वगैरे
ट्रॅव्हलिंग तो बसत नाही, ट्रॅव्हलिंगमध्ये बसत नाही, उभा राहून जातो.
बसत नाही, इथून तिथून पूर्ण उभा राहून जातो. बरं. तुम्ही म्हणता तो आजारी, पण तो वाटत नाही तसा आजारी म्हणून.
नाही, आता थोडा फ्रेश झाला आहे.
फ्रेश झाला.
हो.
बरं, काय केलं त्याच्यावर?
ट्रीटमेंट चालू आहे त्याची.
चालू आहे का अजून?
आमचे फॅमिली डॉक्टर अवॉर्ड म्हणून त्यांची ट्रीटमेंट चालू आहे.
बरं, जनावरांचे. त्याला काय नेमकं गोठ्यावरती कसं कसं सकाळपासून संध्याकाळ काय काय नियोजन असतं बरं त्याचं?
सकाळी त्याचा नेहमी जो रतीब असतो तो आहे त्या टायमिंग पाहिजे.
रतिबात काय काय आहे थोडक्यात सांगा.
रतिबाचा आपला गव्हाचा भरडा,
हां, बाकी इतर कुठलं खाद्य अजून?
इतर कुठलं काहीच नाही.
दूध, अंडे वगैरे?
दूध अंडे काहीच नाही.
आता बऱ्याच बैलांना दूध अंडे असतात, मग याला कधी असं वाटलं नाही का तुम्हाला की आपण म्हणजे खाऊ घालून बघावं?
तो महादेवाचा नंदी आहे, त्याला अंडे चारून कुठं बरं.
हां, भ्रष्ट करून नाही घ्यायचं, म्हणजे नंदीला बी भ्रष्ट करायचं नाही, स्वतःला पाप लावून नाही घ्यायचं.
हो. पाप लावून नाही घ्यायचं.
बरं, पण मग अंड्यामुळं बैल पळतो हे खरं आहे का?
हो, पळतो ना. मी चारलेले त्याच्या अगोदरच्या बैलांना भरपूर अंडे चार.
बरं, हां, आता नको वाटतं का?
आता नको वाटतंय.
दुधाचं काय मग, दुधाचं काय करा?
दुधाने पण पळतो, पण दुधाने ते आजार तयार होतो, निमोनियासारखे आजार तयार होतो.
बरं, तुम्ही ऑफ कॅमेरा एक गोष्ट सांगितली मला, ज्या पद्धतीने तुम्ही त्याला पीठ देता तो उंडा करून नाही देत तुम्ही.
हं. हो. उंडा नाही करून देत, पेस्ट करून देतो असं.
हां, ते कसं देता तुम्ही, त्याचं काय कारण?
आणि त्याला पोटाचा आजार आहे ना, तो काहीच फुगत नाही, काही नाही होत.
हां, नाही तरी पण तो कुठेतरी छातीत जाम बसतो का असं वाटतं का पिठाचा उंडा?
पिठाचा उंडा जाम बसतो, फुगतो त्यांनी.
हां हां, फुगतो. म्हणजे ज्या पद्धतीने ते डाळबट्टीचा प्रकार आपल्याकडे आहे, डाळपट डाळबट्टी जर आपण खाल्ली तर आपल्याला जसं तो पोटात फुगतं तसं त्या पद्धतीने बैलाला पण होतं.
होय. हां. पोटात फुगतं तसं होतंय.
काय सांगाल बरं नाना, बैलाचं कुठलं मैदान तुमच्या एक लक्षात आहे आतापर्यंतचं? सोड सोडून द्या त्याला,
आतापर्यंतच विसापूरचं मैदान
सोडून द्या त्याला. यास कुठलं मैदान त्याचं लक्ष लक्षात राहिलं, काय झालं होतं?
सुटतो. विसापूरचं मैदान अं, काय नाही, गाडी चांगले चांगले नंदी लागले होते सेमीत.
हां, हा कोणामध्ये होता?
हा विठ्ठल नानाच्या त्याच्यातच होता.
बरं, तेजा तेजा आणि दिवाण्या पळाले होते.
दिवाण्या.
एक नंबर झाला होता.
नाही, दो टाकाटाकीत दोन नंबर झाला.
आतापर्यंत किती नंबर आहे बरं त्याचे?
त्याचे एक नंबर कधीच नाही झाला आणि एक नंबर हात एकच झालेला आहे,
हां, एक नंबर एकदाच झाला.
एकदाच झालेला, कायम गुलालात.
बरं, पण गुलालात कायम आहे. बरं, चला, हा एक वेगळा योगायोग म्हणावा लागेल की एखादा टॉपचा नंदी जो चर्चेतला आहे त्याला एक नंबर फक्त एकदाच गावला, पण बाकीचे गुलालातच त्याच्या मैदानात.
हां हो,
बरं, नानाकडे गेल्यामुळे काय फरक पडला बरं बैलाला?
बैल तिथे गेले चर्चेत आला.
चर्चेत आला जास्त.
हां, आमचे जे योग नव्हते लखनमध्ये पळायचे ते नानांकडे गेले आले.
एक हम्म हम्म लखनमध्ये किती वेळेस गाडी पळाली?
दोनदा गाडी पळाली, दोन्ही टाईम गुलालात राहिला.
मग काय निकाल राहिला? बरं.
एकदा टाकाटाकीत एक नंबर उगला, म्हणजे समोरची गाडी छकड्यात येऊन अटकली.
हम्म बरं हम्म बरं, आता नानाची दावण म्हटलं तर एक चांगली दावण म्हणावं लागेल आणि खात्रीलायक दावण आहे, कारण नानाची इथं भरपूर बैल घडले, नानांनी घडवले, अजूनही घडवत आहे.
हो,
सध्या आता तुम्ही दिवाणी इकडं आणला म्हटल्याच्या नंतर आता कधी जाणार नेमकं तिकडं?
फोन केला नानांनी का
वातावरण सूट होत नाही का?
बैलाला वातावरण सूट होईना, पाणी मॅच होईना तिथं,
काय फरक जाणवतो काय तुमच्या नाशिक भागात आणि त्या भागामध्ये काय फरक जाणवतो?
तिथलं क्लायमेट माणसाला सूट होत नाही तिथं, मुका जनावर आहे ते सांगू शकत नाही.
बरोबर. नाना, मला प्रमुख पैरे सांगायचे, कुठल्या कुठल्या बैलामध्ये दिवाने आतापर्यंत पळालेला आहे?
हं. पहिल्यांदा गेल्यावर सुर्वे अण्णांचा गजा, त्याच्यात पहिल्यांदाच पळालो, तिथं गुलालात राहिलो काशीगावच्या मैदानात पहाटे उतरून.
बरं. म्हणजे मैदानात आदल्या दिवशी गेले, पहाटे उतरले आणि मैदान केलं.
त्याच्यानंतर हा पहाटे चार वाजता उतरलो, आठ वाजता मग गटात पळालो.
बरं. हां हां. अजून कुठले प्रमुख पैरे त्याचे, कुठल्या गळ्यात पळाला, कोणाच्या?
आणि आपले अमित पाटील सुपणे यांच्या टिटवी बरोबर पळा.
टिटवीमध्ये.
हो, तिथं पण गुलालात राहिलो, गुलालात राहिलो.
बरं, टिटवीत पण गुलालात राहिला. बरं, अजून?
ही सासवडचे मॅडम आहे, जगताप मॅडम म्हणून, त्यांच्या बलमात पळालो, बलमाच्या पायाला लागलं तिथं गाडी मार खाला.
बरं. बरं,
निशान आपला
निशानमध्ये म्हणजे चांगल्या चांगल्या नामांकित बैलांमध्ये पळालेला आहे.
चांगल्या नामांकित बैलात पळालो.
अजून कुठले बैल तुमच्या डोक्यात आहे की त्याच्या गळ्यात पळायला पाहिजे दिवाण्या?
चिक्या, कारुंडे, कारुंडेचा चिक्या, बा मुळशीचा बकासूर.
बर, अजून अजून? बर, आता काय होतं, इतक्या वर्षाचा बैल तुमच्याकडे किती वर्ष झाली बैल घेऊन?
तीन एक वर्ष, तीन वर्ष झाले.
तीन वर्ष झाले.
हो
आता बैल इतका पळतो म्हटल्याच्या नंतर चर्चेत आलेला आहे आणि चांगल्या नामांकित जॉकीच्या दावणीला गेला होता.
हो
मग हा योग जुळून येत नाही का इतक्या मोठ्या बैलांमध्ये पायरा होण्याचा? बकासूरमध्ये असाल किंवा मथुरमध्ये असाल, आता तुम्ही चिक्याचं नाव घेतलं, मग ह्या बैलांमध्ये योग येत नाही का त्याचा पायऱ्याचा?
हो, तर त्यांचे पहिरे ठरलेले असतात अगोदर आणि आपला बैल
बर.
जाऊन येऊन करतो, त्याच्यामुळं पायऱ्याला अडचण येते.
बरं बरं. आता कसं नियोजन असेल तुमचं? दोन मैदान येत आहे मानाचे, वडकीचं आणि पुसेगावचं, हिंदकेसरी मानाचं मैदान येत आहे.
पुसेगावच
काय पळणार आहे दोन्ही मैदानात?
तिथं पळणार, दोन्ही मैदानात पळणार,
पळणार आहे. बरं, पैरे अजून ठरलेले नाही?
ठरलेलं नाही.
बरं बरं, चालतं. शुभेच्छा असेल. आणि परिसर आज मुद्दामहून गोठ्यावरती आलो. जर परिसर बघितला तर किती गावाच्या अंतरावरती ना?
अर्धा किलोमीटर.
अर्धा किलोमीटरवर.
होय,
परिसर बघा मित्रांनो, अगदी निसर्गरम्य वातावरण आहे. शेतात आहे, वडाच्या झाडाखाली बैलाला बांधलं जातं.
कायम सावलीतच असतो, सावलीतच असतो,
दिवसभर दिवसभर बाहेरच असतो, संध्याकाळी गोठ्यात.
संध्याकाळी गोठ्यात असतो.
बरं बरं. ह्याच्या व्यतिरिक्त कुठले बैल अजून?
आपल्याकडे खजिने म्हणून एक तो तो हा अजय शेठचा आहे.
कुठला? हा पलीकडचा हा अजय शेठचा का?
हो, विक्रम.
हा कुठला? विक्रम.
हो, आमच्याकडे आणला तो, तिथं बैल जास्त झाले त्याच्याबरोबर आणलेला.
हा कस काय तुमच्याकडं मग? बरं, अजय शेठच्या खरेदी जास्त वाढल्या त्याच्यामुळे बैल जास्त झाले.
हो हो, खरे.
आणि हा कुठला?
हा विक्रम, विक्रम खजिने, हा खजिने एक नंबर पळतोय आता
विक्रम. हा हा खजिने. हा कशात पळवता तुम्ही सध्या?
सध्या घोड्यातच पळवतो,
बरं, दिवाण्याला तुम्ही तीन फेऱ्याच्या मैदानात काढायच्या अगोदर कशा कशात पळवलं?
घोड्या बैलात आणि चाळीसगाव भागात.
चाळीसगाव भागात. बरं, चालतं. शुभेच्छा असेल दोन्ही मैदानासाठी. हिंदकेसरी मैदान येतं आहे पुसेगावचं, वडकीचं, दोन्ही मैदानासाठी शुभेच्छा असेल. आणि बैलाला लवकरात लवकर तयार करा. जवळपास तयार झालेला आहे. फिटनेस बघितली त्याची तर एकदम तयार आहे आणि जो जोश होता त्याच्यात तो पुन्हा एकदा दिसतोय. तर शुभेच्छा असतील ना तुम्हाला. धन्यवाद.
धन्यवाद.